हॅलो नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आजचा वार आहे गुरुवार आणि आजच्या दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचा दिवस छान आनंदाचा जाओ. आणि आता इकडं वाजलेले आहेत सकाळचे साडेनऊ. यांचा टिफिन गेलेला आहे नेहमीप्रमाणे आणि तुमच्यासोबत आज मी एक रेसिपी शेअर करणार आहे. तोपर्यंत आपण आपलं पुढचं जे रुटीन आहे ते सुरू करूया. तर बऱ्याचशा ताईंच्या कमेंट असतात की ताई तुमचं रुटीन छान आहे, असं शेअर करा, मला तुमचा व्हिडिओ बघून कामांना उत्साह येतो वगैरे अशा कमेंट्स असतात. तर मग ठीक आहे म्हटलं, चला आपण शूट करत जाऊ आणि तुमच्यासोबत शेअर करत जाऊ. तर चला मग आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
काय करते मम्मा तू?
आता मी दशना करते बेटा.
मग याच्यानंतर काय करते?
याच्यानंतर
माझे फेवरेट गुळाचे लाडू.
<laughs> हो, याच्यानंतर करणार आहे मी केशवचे फेवरेट. काय करणार आहे?
गुळाचे लाडू.
गुळाचे लाडू.
हाय,
आज केशवला काय खायचंय बरं?
गुळाचे लाडू.
<laughs> आज आहे ना केशवला, ए बाहेर वातावरण किती छान झालंय केशव बघ.
ओ सनसेट किती भारी आहे
वाव, हो खूप छान वाटतंय. थांब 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 मी दाखवते. वाव, किती मस्त लाल लाल तांबडं तांबडं उजळ पडलंय.
आणि झाड किती भारी वाटतंय मम्मा.
हो ना बेटा, खूप सुंदर वाटतंय.
पण अंधार येऊन राहिला ना,
हम्म, अंधेराच होऊन राहिला ना, मग अंधेराच येईल ना बेटा.
आता रोशनी पडेल. आज पण आली.
किती छान वातावरण आहे बाहेर बघा. सांडेल बर का. याला किती घाई झालेली आता केशवला.
इतके पण जास्त नाही. ओके,
तर आज करायची आहे शेंगदाण्याची चिक्की, है ना केशव?
किती नाही लाडू
लाडू का? बरं, लाडू पाहिजे केशवला. केशवची फरमाईश आहे की आज त्याला खायचे आहे शेंगदाण्याचे लाडू. हा बर,
मला मला काम करायचं
मग ये इकडे बस. त्याला पण काम करायचंय. त्याचं असंच आहे, कुठली तरी रेसिपी जर त्याने सांगितली मला बनवायला त्याच्या आवडीची, तर त्यालाच करायची असते ती माझ्यासोबत. तिकडं इकडं नको जाऊ गॅसच्या जवळ, तिकडे सरक. आणि आता हे तुला फक्त
नाही, मी हे खाऊन घेऊ करून.
मम्मा अजून काय हे का नाही काय मग मग ते करू एखादी मग सगळं काम करायला आवडत आहे.
कर ना.
छत्ती काढून घेऊ का?
नाही रे भाऊ, तिखट नको काम करू तू.
ठीक आहे. हा
हे दोन चमचे.
हा मम्मा, ब्ल्यू ब्ल्यू
हं? हो
फुल चमचा.
हां.
मला मास्टर शेफ बनायला लागेल आता.
काय
मास्टर शेफ बनायला लागेल म्हटलं.
<laughs> मास्टर शेफ? तू मास्टर शेफ बनला की मग मला तर स्वयंपाक करायचं टेन्शनच नाही राहणार केशव, है ना? मला बनवून देत जाशील का मग वेगवेगळ्या रेसिपी वगैरे?
पहिले मास्टर शेफ तर बनवू दे, त्याच्यानंतर कुठं सगळे आले. बस टाकले मम्मा, हे बंद करून देतो.
हळद टाकली का?
हळद किती चमच टाकू? ब्ल्यू चमच दोन का
नाही रे भाऊ, छोटा चम्मच एक.
दोन? हळद पण टाकून घेते का याच्यात? बरोबर पण टाकतो.
इकडं केशव काय करतोय पा, गुळ फोडू लागतोय मला. फुटेल का भाऊ तुझ्याकडून? फुटेल का तुझ्याकडून?
थोडा वेळ लागेल पण पुढे.
बर ठीक आहे, फोड लगे रो.
ओ फुटला.
अहा, हळू हळू लागे ना, मी तुला सांगते लागेल असं.
अगं बाई, लागलं.
बस आता मी फोडून गेल ना भाऊ, राहू दे ना,
अगं फोडून घे बघू.
फोडू दे ग बाई. <laughs> चोर सापडला. <laughs>
मम्मी तुला माहिती आहे गोष्ट, गुडची कमजोरी समजून गेली मला.
काय गुळाची कमजोरी? काय?
पाय मी ना असं मारत तुला आणि डायरेक्ट असं हे इतकं मोठं तुकडं पडलं पाय.
हम्म
हे हे आणि हे आणि हे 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 असे तुकडे पडून गेले बाई.
कस काय
मी म्हटलं कसं काय पडलं, म्हटलं कुठून पडलं. मी पाहू लागला, जिथून पडलं ना तो कोपरा होता. मला असं म्हणलं आता कोपरा शेती कोपऱ्यावर मारता आता.
असं आहे का?
बघा केशव तुम्हाला गूळ फोडण्याची ट्रिक सांगतोय. कोपऱ्या कोपऱ्याने फोडायचं हे ना केशव?
हम्म.
कोपऱ्यावर मारलं की बरोबर गूळ फुटतो. कमजोरी का मग ही गुळाची? हो हो, तू तर शोध लावला रे नवीन. अरे वा, मला माहितीच नव्हतं हे केशव. मी डायरेक्ट मधूनच फोडायची पो.
मधून फोडला की टाइम लागतो.
टाइम लागतो का?
मला तो तुला मधून फोडला तरी मला जास्त टाइम नाही.
बापरे.
मी कमजोरी कमी.
चल मग आता फोड पटपट. आता झालं असं होतं, आम्ही शेंगदाणे आणि गूळ रात्री फोडून ठेवला आणि केशवने मला रात्री मदत केली होती. पण मग माझा दुसऱ्या दिवशी अपलोड करायचा जो व्हिडिओ आहे ना, तर तो एडिटिंग करायचा राहिला होता. म्हटलं आता जर लाडू करायला घेतले तर मग अजून उशीर होईल आणि केशव पण तितका वेळ जागा राहील, मग त्याची पण झोप होणार नाही. म्हणून मग मी त्याला सांगितलं, म्हटलं उद्या बनवते आणि आता स्वयंपाक पण करायचा होता वगैरे, मग मी त्याला दुसऱ्या दिवशी लाडू बनव असं सांगितलं. आवडली तुला
हो. हिरण हिरण
हिरण?
हाय.
<laughs> हिरण का असं हिरण का? म्हटलं काय कोणतं हिरण म्हणतोय हा. चल मग आवर, हां फिनिश कर. रात्री मग तेवढंच केलं आम्ही, गूळ फोडून ठेवला आणि शेंगदाणे पाखडून वगैरे ठेवून दिले. आता ही दुसऱ्या दिवसाची सकाळ आहे, म्हणजे आजचा तुमचा गुरुवार. आणि इकडं आता सकाळची झाडझूड वगैरे सगळं करून घेत आहे मी, कारण झाडझूड झाल्याशिवाय घर आपलं प्रसन्न आणि स्वच्छ वाटत नाही आणि लक्ष्मीचा पण वास नसतो जर ज्या घरामध्ये कचरा असेल कोपऱ्यामध्ये किंवा जाळं वाळं असं काही असेल तर त्या ठिकाणी. पण मला थोडा उशीर झालाच होता झाडण्यासाठी वगैरे, कपडे धुवायला पण मला खूप उशीर झाला होता, कारण मैत्रिणी आल्या होत्या पुन्हा. वजन काटा आहे आमच्याकडे, तर ते वजन करायला आल्या होत्या. कारण सगळेजण आम्ही असं म्हणजे एकमेकांशी बोलत असतो की काय व्यायाम करते किंवा काय कोणत्या गोष्टीसाठी कुठला व्यायाम करते, किती वाजता उठते काय, अशी एकमेकांसोबत आमची स्पर्धा असते, पैस असते. शेजारचीचे कपडे धुतले गेले किंवा समोरच्यांचा स्वयंपाक झाला, बाहेरचं अंगण सडा रांगोळी झालं की मग लगेच म्हणजे एकमेकींना आम्हाला हेवा असतो की अरे हिचं झालं बरं पटापट, आता आपलं पण व्हायला पाहिजे, हिचे कपडे झाले चला आपण पण कपडे धुवून टाकू, भांडे हिच्या आधी करून टाकू, आपला पहिला नंबर मारून देऊ आज, असं आम्ही एकमेकांसोबतच स्पर्धा करत असतो. आणि स्वतःशीच स्पर्धा असते मेन म्हणजे की पटापट आवरून घेऊ, कारण तेच कामं दिवसभर रेंगाळत तेच करण्यापेक्षा आपण पटापट आवरून झालं की आपल्याला दुसरा वेळ मिळतो आणि त्याच्यात आपल्याला आवडीच्या गोष्टी आपल्या करता येतात त्यासाठी.
तर आता एक कपडे पण धुवून झाले माझे आणि घरात आली आहे. स्वयंपाक झालेला आहे मस्त. आज उडदाची डाळ केली ती हिरव्या मिरच्या टाकून आणि भांडे लावून घेत आहे. काल रात्रीचे जे भांडे आहेत ना ते आधी लावून घेते आणि त्याच्यानंतर मग जे आहे किचन ओटा भांडे वगैरे ते धुवून घेते. तर कालच्या व्हिडिओला एक कमेंट होती की केशवचा किचन ओटा तेवढा साफ करा असं. तर मी कसं म्हटली की माझं हे काम राहिलं ते काम राहिलेले, भांडे वगैरे आवरून घेते म्हटलं असं म्हटली. आणि किचन ओटा माझ्याकडून बोलायचा राहून गेला की किचन ओटा पण आवरून घेते असं. मग ते वाक्य केशवने पूर्ण केलं होतं की किचन ओटा पण राहिला आहे असं म्हणून, कारण मुलांना पण माहिती की मम्मी रोज कोणते कामं करते असं. आणि त्या ताईंनी पण ओळखलं की मी फक्त व्हिडिओसाठी नाही करत, माझं नेहमीचं रुटीन आहे हे, असं नाही की व्हिडिओसाठी करते आणि म्हणून मग एवढं साफ करते असं, असं मुळीच नाही आहे. तर आहे आता इकडं भांडे पण झालेले आहेत माझे बोलता बोलता धुवून. तर आता किचन ओटा मस्त असा क्लीन पुसून घेतला आणि माठ मी सकाळीच भरून घेतला होता, पण मग बाहेरून धुवायचा राहिला होता, त्याला आता पण छान धुवून घेतलं कारण पाणी संपलं होतं. मग आधी सकाळी धुवून भरून घेतला होता माठ मी. Welcome. आला बेटा, आला बेटा स्कूलमधून. कसा होता तुझा दिवस?
हा चांगला. मम्मा माझी शेंगदाण्याची लाडू.
तुझे शेंगदाण्याचे लाडू देते तुला खायला. हॅलो कृष्णा. आता वाजले आहेत दीड आणि मुलं येऊन गेले शाळेमधून, तोपर्यंत माझं आज घरं झाडायचे राहूनच गेले. तर म्हटलं आता आधी झाडून घेते कारण आता जेवणं वगैरे करतील ते चेंज वगैरे करता फ्रेश होता, तोपर्यंत म्हटलं फटक्यात झाडू मारून घेते घरांना. आता जेवणं वगैरे झाले की त्यांना अजून क्लासला सोडायला जाईल आणि तिथून आल्यानंतर मग आपण आता करायला घेतले आहेत लाडू.
शेंगदाणे ना मिक्सरमधून काढून घ्यायचेत आपल्याला, जास्त बारीक नाही करायचे, असं थोडंसं आर आर रवा असं थोडंसं आपल्याला करायचं आहे, थोडंफार जाडसर असं करून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे साजूक तूप घ्यायचं आहे आणि ते टाकून दिलं याच्यात. तर टाकायचं आहे आपल्याला गूळ. आणि आता तुम्ही बघताय की गूळ असा फेससारखा वरती येतोय ना, या स्टेजला आपण त्याच्यामध्ये हे जे आपण दाण्यांचं हे केलंय ना बारीक, ते टाकून घ्यायचंय.
आता इकडं हे काढून घेऊ आपण आणि जोपर्यंत हे मिश्रण गरम आहे ना तोपर्यंत पटापट लाडू बांधून घेऊ. केशव आणि कृष्णा गेलेले आहेत क्लाससाठी, तर चला आपण आता पटापट हे लाडू ओळून घेऊ. थोडंसं तुपाचं बोट लावून घ्यायचं आहे आपल्या हातांना आणि त्याच्यानंतर मग लाडू करून घ्यायचे आहेत पटापट.
हे पहा असे लाडू बनलेले छान.
मुलांना सोडलं मी तीन वाजता क्लाससाठी आणि चारला लगेच घ्यायला जायचं आहे आणि तेवढ्या एक तासात मला हे लाडू पटापट करून घ्यायचे आहेत. आणि इकडं मी आले आहे, आधी कृष्णाला घेतलं आणि आता केशवला पण घेईल, त्याच्या क्लासच्या ठिकाणी जाईल आणि मग दोघांना घरी आणेल चार वाजेपर्यंत.
तर तयार आहेत आपले मस्त शेंगदाण्याचे लाडू.
लाडू.
<laughs> आणि केशव पण आलाय आणि आता तुम्हाला खाऊन दाखवणार आहे ना केशव? दाखवू मग आता खाऊन कसे झाले ते.
हम्म, एकदम मस्त आहे. हम्म, बरोबर.
आवडला का? तर तुम्ही पण ट्राय करून बघा, मुलांना आवडतात मधल्या वेळेत खाण्यासाठी. आता हे शेंगदाण्याचे लाडू,
मला दररोज
बरं एक शेंगदाण्याचा लाडू आणि बाकीची भाजी पोळी देत जाईल, ठीक आहे.
नाही मामा.
हे इकडं सुरू होऊन गेलं यांचं. आता सगळे कामं झालेत माझे आणि मी पहा तुम्ही पाठीमागे कपडे वगैरे पण धुवून झालेले आहेत आणि लाडू पण खाल्ले केशव त्यांनी, त्यांना फार आवडले. आता म्हटलं थोडा वेळ मुलांसोबत बसते, त्यांच्यासोबत खेळते, काहीतरी थोडासा वेळ घालवते. आणि कालच्या व्हिडिओला आपल्याला कमेंट होते की केशव आणि कृष्णा कितवीला आहे, तर कृष्णा सहावीला आहे आणि केशव तिसरीला आहे. आणि एका ताईंचं विचारणं होतं की त्या झाडाची मी जे फुलं तोडते त्याचीवाली काडी जगते का, तर हो, त्याची काडी पण जगते आणि रोप पण मिळतं तुम्हाला नर्सरीमध्ये. पण तुम्हाला जर काळी मिळाली जवळच्या जवळ त्याची वाली तर ती पण तुम्ही लावू शकता रोप घेण्यापेक्षा. आणि आम्ही पुढच्या दारी पण लावलं आहे आता त्याची काडी, मी तुम्हाला दाखवेल एखाद दिवशी. आता त्याला छान म्हणजे अशी पालवी पण फुटलेली आहे आणि मस्त जगून गेलेली आहे ती काडी. तर बघू आता मोठं झाल्यानंतर मग त्याला असं मस्त गेटवरतून असं टाकायचं आहे आम्हाला. पुढच्या दर्शनी भागाला छान फुलांचा वेल राहील म्हटलं यासाठी. तर असं होतं आजचं रुटीन आणि रेसिपी. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी ट्राय करून बघा आणि व्हिडिओ पण कसा वाटला ते पण नक्की सांगा, कमेंट करा. तुमच्या कमेंटमुळे खरंच खूप छान वाटतं. आणि आजचा व्हिडिओ आपण इथं संपूया आणि अजून छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.